नाही किती घेतलं? कल्याणी, कल्याणी, चल चिकन पनीर घेऊन ये.
मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज चाललेलो आहे मी शेतावरती आणि आज आम्ही बिर्याणी बनवणार आहोत. तर तुम्ही हा ब्लॉग कंटिन्यू करा आणि आता पुढे बघू शकता तुम्ही, आमची प्रोसेस चालू झाली. कल्याणी काय बनवते?
चिकन मॅग्नेट बनवून करते आता.
आता इथं चिकन मॅग्नेट क करतात त्या दोघी, सानिका आणि कल्याणी. तर तुम्ही बघू शकता.
लई जास्त पडेल ना. बस थांब, आधी बघू. त्या आ, ह्याच्यासाठी पण पाहिजे आपल्याला.
पेस्ट मसाला पण टाकलेला आहे आणि दही पण टाकलेलं आहे.
मिक्स
आता सर्व मिक्स करणार आहे.
नाद करशील.
नाही होणार. अरे भातात मिक्स झाल्यावर तो कोण
झाला भात ना.
मीठ पण बरोबर आहे. थोडस टाकू मीठ, थोडा एकदम नॉर्मल.
टाक.
भातात होईलच. बस तेल घेऊ थोडं थोडं.
एक बनी.
मस्त झालेलं आहे आता.
हा, दोन दोन हाताने कर.
पूर्ण ह्या कर ना त्याला, खालून वर कर फक्त.
आणि तसं त्यात पॅक कर.
नशीब तुझा बारीक हात घेतला, कल्याणीचा हात घेतला असता तर.
शिरलं नसतं का? काय बोलतो, झाला आता बरं.
भात चल पुसून घे. आता आम्ही निघालेलो आहेत घरातून आणि टाइम काय झालाय रे आता? दोन वाजलेले आहेत. तर आमचे सिस्टर अँड ब्रदर्स, बाकीचे मंडळी अजून आले नाहीत, ते चौकला गेलेत. आता कल्याणीने किती घेतलेत वस्ता आणि दीपने तिकडे बॉटल घेतले. प्रत्येकाकडे काय ना काय वस्तू आहे.
बघा इकडे आमची कचरा काढायची व्यवस्था चालू आहे. हा दीप हा पाठी शोधतोय इकडं.
जमतच आहे का तरी आता?
गुड्डी ताईने
आमचा कुत्रा पण आला.
आणि आमचा इथं कुत्रा पण आलाय आमच्यासोबत बघा. तर गाईज बघा तुम्ही इकडे बसण्याची व्यवस्था.
समजली थांब दहा दहा मिनिटांनी. हा हो, बोल. तुमच्या शेतावर
लगीन झाल्यावर परवा गोव्याला नेईन तुला.
असं होतं.
मग मस्त बसतंय.
मी शेतावर पोहोचलेलो आहेत. तर आता आमची सगळी पब्लिक बघू शकता,
टाकलाही राय सगळं करून आणलाय अगं.
सर्व बनवून आणलेलं आहे. फक्त बिर्याणी करायला इथं पाठी
ए, त्या टोपाला हे घे बूड.
तनू कुक आहे आज. इकडं बाय
जाऊ दे का?
शे.
ताट दे ग. ताट दे सांगते.
इकडं बघू शकता आमची प्रोसेस चालू झाली आता शेतावरची. आणि आमच्या बरोबर आमचा कुत्रा आलाय.
तिथे का दाखवले?
कधी पोहोचायला
मी तेच विचारते तुला.
तर इथं चूल पेटवायला आले तनू.
याला दोन कांदे आणि हे एक फक्त चिकनला.
आणि इकडं भांडी
मग चिकनला मग एवढा बास का?
बंटी पाणी टाक बंटी.
हा बिर्याणीला राहू दे ते.
तो एवढं बास का चिकनला?
मग मग आधी तू
नाही तुझी याला दे, ग्रेव्हीला दे.
खायचं आहे तर कष्ट किती
पाणी दे.
पाणी दे इथं.
करतात बघा.
आग लावायचं काम केलेलं आहे.
ए इथं बघ पाणी तिला.
शिजवा.
करतोय दीप. हे टोमॅटो काम कापायचं काम करते. बापरे,
एक कांदा कापू भारी शी.
टाकलाय त्याच्यात खडा मसाला पण टाकलाय.
कारण चपू नकोच फक्त.
टाक ना सगळा.
नको काय नको त्यामध्ये खेर खंडोबा त्या
अगं आहेत ना दोन पुड्या पण पाहिजे.
का
नको असलं ते ते बडीशोप बिडीशोप नको.
काय झाला प्रॉब्लेम आहे?
अरे मस्त उलट लागते सगळं टाक तनु बाय.
जिरा येतो बाय.
माझा ऐक तू एक नंबर.
ए कल्याण चिकन घालायचं आहे ना आता.
हा कांदा रे.
मग एवढंच कांदा कापलाय. बिर्याणीला मग राहता नाही.
बिर्याणी कशाला?
नंतर खाला ना.
हा, पाला आणला वेगळा कापून.
बाई मा पुढे.
अरे माझ्या डोळ्यावरच येतं.
ए करपल करपल.
बस बस.
टोमॅटो आणतो.
ए त्याच्यात टाकायचं काम दही.
गरम होईल चमचा काढून घे लगेच.
त्याचं टॅमॅटो टाक. ए, गरम होईल गुड्डी.
आमच्या गरम होईल ना अजून.
हे टॅमॅटो
अच्छा.
तो चिकन आणतात तनु बाई. किती का चिकन
तो
ओय कल्याणी कल्याणी कल्याणी.
ए मीठ मसाला टाक पहिले.
नको थांब येऊ शिजू दे. ओय कल्याणी.
चम्मच येतो भांड्याचा घे काढून.
हुशार आहेस.
टाक टोमॅटो पण.
जाऊ दे चुकून पडला एवढा काय हुशार आहे.
हे बे याच्यात ते कर. हे बे याच्यात का दीप यात का
एवढा झाला पण
दीप यात का ते टोमॅटो.
ये इकडे तो गुड्डी.
ही अडी काले पे जेवढे पेस्ट
चिकन टाकलेलं आहे तनूने.
अगं तिकडे चिकन टाकला आता ह्याला टाकतो राहू दे. ओय बाजूला आग लागली बा.
जाऊ दे.
ते पुढे ढकलला तो.
नितेश तिकडचा तिकडचा विजा ना ते हिचा पाय वाजल.
ते पाणी टाकू का तनुबाई? अरे दही घे तनुबाई त्यात अजून थोडासा. ते दही घे तनुबाई अजून. बस थांब जरा.
ए दाखवला ना.
ए दही बघ गुड्डी.
हे थांब नितेश, नको निसता उड.
ये तू का झुरपला?
ए
दूर नाही केला तो.
दही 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 बाय.
चमचे टाकलं बाई त्यांना तिकड आहे त्यांची मम्मी बोलते नको. जर पाणी आण थोडस.
नको अरे तांदूळ पण येणार आहेत कल्याणी.
भात काय टाका त्याच्यात?
आयला.
आता शिजलेलं आहे.
हॅलो हॅलो ए बस.
चे कुक तर सानिकाने खूप मेहनत घेतली आणि कल्याणीने.
आज पण
आता आमची काय बोलतात त्याला ती रायता तयार झालेलं आहे. कल्याणी दुर्गे,
मग रायतो चव आहे का?
हे
कोमल दुर्गे, दीप दुर्गे, सानिका दुर्गे, पायल दुर्गे, काय
मीच बनवलं स्वतः.
पायल आहे नुसतं.
नूतन दुर्गे, तन्वी दुर्गे, सगळी दुर्गेच आहे तिथं आज.
पायल बघ चिरणार आहे.
पाहिलं का?
आणि Harshad Durge main blogger.
Oh no.
Oh my God.
तू काल.
यो पाटा पेटला का? पेटलाय. ती कुठं पोर?
आता जेवणाच्या आधीच खाऊन बघते.
हा एक नंबर झालाय.
लई काय करायला रे?
धुवायला.
धुतलाय तो भात जालीत काढून घेतील आणि त्याच्यात रस चिकन काढून घेतील, नंतर मग तो भात शिजत घालतील.
अशी एवढी मोठी प्रोसिजर आहे.
खायला तोंड कसा शिवशिवतो बनवाला
बनवता पण येतो आम्हाला.
वर खेच.
तर गाईज, आमचा भात धुवून
जरासं पाणी टाक.
ए तो या घे.
झालेला आहे.
हे झाला का पाणी घ्यायचं म्हणजे थोडासा? नको हे
आता आता चिकन काढून घेतो आम्ही.
नको जास्त पाणी.
थांब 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 थांब.
नाही थोडासा लागल तर मिक्स करायला थांब.
थांब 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 थांब.
ए त्या त्या गुड्डीला पाणी टाक थोडासा यात. टोपट टाक पाणी, टोपट टाक थोडस, टाक थोडा टाक थोडा टाक.
ए, हात पाणी नको जात तू हाड. एवढी काय गरज नाही.
बंटी दाखव असा.
हे कल्याणी
हे घ्यायचा भात, हे टाक आधी कांदा का हे करून घ्या.
थांब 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 बाबा मी म्हणते कोण आला?
तिथे आणि
किती झाकण लावून येतेस पहिला.
आवत नाही चावतय.
कल्याणी कल्याणी चल चिकन पलून घेऊन ये.
चला
चला आमचा प्लॅन चाललाय तिघांचा चिकन पलून घेण्याचा, पण तिकडची सगळी माणसं आमच्याकडे बघतात आणि बघू शकता
मी
गोमू तुझे गजरे
ती.
लक्ष द्यावाला मी मी लक्ष द्यावाला.
आता
आला काहीतरी आहे.
आणि सगळ्यांच्या नाकातून पाणी निघतंय, दूर झालाय म्हणून.
कमी मार. ए काय घेतली?
सानीच्या आटणीचा अर्धा तांदूळ खाली गेलेला आहे, त्यामुळे सानीला थोडासाच भेटेल,
खाली पडतो कुठे जायचे आली चिकनच भेटल.
पण तो
चिकनच भेटेल, भात गेला.
जाऊ दे, दोन दोन लेग पीस आहेत ना ते मला माहित.
बाई
उडवीत नेल तिकडं.
मुद्दाम ना त्याचा हे केलाय, चुरा केला.
चुरा लक्षला सोनवाईने चुरा केलेला आहे लेग पीसचा.
टाकू
थांब नको आहे का?
चल. थांबेत आज जरा लेट जाऊ एकदा वाटायला लवकर.
ए थांब, भाताला उकली ना आली अजून.
जा होईल तो पाच मिनिटात भात तो उकली आली त्या पाण्याला उकली
घेतलेलं आहे प्रत्येक गोष्टीत खाजड पण.
म्हणून जाडी झालंय.
पाणी दे ना यावर.
ते आसरेवाली
मग आसऱ्याचीच असतील तिथं.
ही सोंगा बघू शकतात कशी बसली.
गोमू तुझे गजऱ्याचा
तुमच्या भाऊचा फोन आला, उठतो का परत?
तो
कसूर आला बघ कसूर. कुठे गेलता?
थंडा घरी आहे, गार करत ठेवला येताना घेऊन तरी याचा.
थोडं तूप टाकतो त्यात.
स्मेल म्हणजे काय?
त्याच्यावरतीच भांडणाचं होणार आहे.
ही पादल बिदल आणि वास देईल.
भात येलून घेतलेला आहे.
आई ती म्हणते स्मेल
आणि
सगळं संपला का कुठे ताई?
आणि
काय पाहिजे हो पण आता थोडंच लावला तो स्टँड लावलाय ना तिथं.
एक नंबर खादड खादड बकरी खादड. स्टँड बघू शकता, दगडांचा स्टँड.
ए एंटिक स्टँड आहे तो आमचा. हे आम्ही कलर आणले का आता एक लाल
करण मॅच खेळून आलाय.
मॅच केला.
आता थर लावायला घेतल्यात.
उलट भात जास्त नको.
मला असं वाटतंय काय रस्सा आहे का काय नुसता.
कलर पण त्यातच टाकतो का मी. ओके. दे काय रे पडली.
दे मी धरतो ते पकड.
दरे कलर टाक दरे.
खालचा पांढराच राहू दे ना, मध्ये टाक कलर.
हा थांब थांब ए, सिद्धू थांब.
खालचा पांढराच राहू दे.
काय जण सानिका सांग.
मध्ये टाकली.
दरे कलर तू घे ग.
वाट लावशील काय ह्याच्यात?
कुठून आला? सिद्धू कुठून आला?
वाट लावशील तू.
तरी आली बघ ही बघ.
हा ना.
रस्सा कमी नको रे वाला जाम. ए असं का टाकते तू सगळीकडे पसराव.
असं रस्ता साईडनी सोड बाय, मा रस्ता साईडनी सोड.
रस्सा जाडच झाला तर काय ना कुठे जाई.
ती ठेव ना बाजूला.
रस्सा जाड झाला ना मग यांना बोलवतो या ऐकत नाही. सुका झाला यांच्या घालतो आता काय एवढा भात आहे अजून तनुबाई.
या बाजूला टाक तनबाई.
तनुबाई भात बघ किती अजून.
बस बस, भात या रस्ता नको टाकू सगळ्या यात, नंतर थोडा थोडा तो खाली जातो दुसऱ्या याला टाकू.
मग मी यांना बोललो आधी पातळ करा या ऐक.
कलर किती, दोनच आहेत का तीन?
दोनच.
तिरंगा ना ए भात झाला जास्त पण नको.
बस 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 बस. इकडे पण टाक अर्धा.
बास बास
तोच आहे भगवा पिवला तो.
ना बास.
घे मरू दे लाल.
बास झाला.
हा, आता तिकडे टाक.
हे घे गुड्डी.
मी काय सांगतो तुम्हाला, तेच सांगत होतो, तुम्ही यो कलर टाकणार होते.
काय सांगू होता? काय रंगपंचमी आहे काय कलर टाकायला?
दिडे डबे टाक.
काय सांगता?
बास झाला, जास्त नको.
लय लाल नको लाल ना बरा.
नाही, जाम लाल होतय. लाल लय बेकारी आहे.
लाल नाही बरा.
टाक टाक टाक.
का
अशा इथं जाम दिवस आला ते लेग पीस वर आहे, बघ कसा काढून ठेवला तो बाहेर.
बा
हा ना.
गेम पलत नाही जाईन तिकडे.
Piece, leg piece.
थोडं पाणी टाकतो का त्यात रस्त्यात? जास्त रस्ता ठेवा का थोडासा.
भाऊ रस्ता नको टाकू आता, नुसतं वरती चिकनच टाकतो. रस्ता आहे ना वरती टाकू. हा
यो पीस तिकडे घे रे भाऊ.
थोडा थोडा रस्सा टाकायला लागला बाबा. गुळी टाका ते सगळा तो भात.
हो सगळा दोन थर लावायला लागतात. थांब भाऊ, बस झाला.
घ्या इथे वेटिंग करता सगळी जेवायला भूक लागली आहेत.
या तोंड बघू शकता यांचा कसं पडलाय. कोणच काय खाऊन आले नाही.
होय, मी भाकर खाऊन आले.
ही पण भाकर खाऊन आली. नाही खाऊन आलो मी.
ते घरून काहीच नाही खाऊन आली.
म्हणजे चार घास जास्त जातील ना.
बरोबर आहे.
थांब थांब ए तन्मय, तू कुठे टाकली? टाकून चालली टाकून टाक.
थांब, असं नको टाकू तनबाई.
भाऊ रस्सा पण टाक साईडून.
ते नको वेस्ट नको घालू भात.
एक तर लय मागाचा आहे तो भात पण. भाऊ तू
साईडला टाक रे.
ते घेतय थर लावाला.
कांद्याने बास वर वर पाहिजे
काय?
ए, बास, टाक आणि लवकर दे.
कल्याण. कांदा टाकायचा राहिलाय.
वरती वरती सर्वात वरती टाक.
कांदा वरून टाक.
कुठं?
थांब एक मिनिट.
नदीवर. हा.
का तुला बोलवलेलं?
बास जास्त नाही. कल्याण साईडला टाक इकडं.
नको तिथेच टाकू, बाद झाला.
त्या साईडला टाक.
त्यांचं नको ऐकू.
पाला टाक ना,
कसला पाला?
ए कोथिंबीर आण ती कोथिंबीर.
तो खालचा पाला घे.
असं सगळीकडे टाका ना.
त्या तनुबाईनी टाकली त्या चिकन मध्ये.
हो अगो म्हणजे सर्किट आहे पोर.
मग
ये चवनच लागली बावलट.
कोथिंबीर.
नको कोथिंबीर जाऊ दे आता काय नाही तर. ए ती पात्रावर ठेवून दे तशीच.
तनुबाईनी टाकली.
गुड- अं, पाणी इकडं.
ये तो घे वाफवार तो थोडा धुवाला.
ए त्यावर नका ठेवू, हे भांडी टाका इकडं. एवढी यार गावठी गावठी प्यायला बसलाय.
नाही, झाला असती.
नाही रे. तो आता खेळलेला आहे पण गावठी प्यायला बसलाय तो.
काय नुसतं माझा हात आहे.
थंड प्यायला बसली सगळे आता.
फ्रीजरला ठेवायचा होता.
आणि इकडे बिर्याणी ठेवले परत पाच मिनिटं.
दगड दगड ठेवू का?
आंबे ठेवू.
काय नको.
ए घ्या चल पत्रावळी, मी एक एक रायता वाढतो.
गॅस टाक ना थोडा मी.
ए घ्या पावीला बिवल्यांच्या बसा.
ही का काचाच बघ, काचाच बघ. थांब जरा धीर घे, पाच मिनिटं अजून बिर्याणी व्हायची.
मला धीर नाही बाबा.
ए, पाणी.
आलं तिला तिकडून ते खाली नाही.
वहीच नाही ना, वही आपलं व्हेज नाही.
मधी तर बसली सॉंग.
ओली झाली, भरपूर ओली झाली माहितीये का? अजून त्यातून जर रायता पडणार आहे, सुकीच असते बिर्याणी जास्त.
खिचडी भात,
रायता त्याच्या वरती नाही टाकणार.
खिचडी भात,
कसं रायते खा, रायता मिक्स करणार ना खायला.
रायता मिक्स करूनच खाणार आपण खातानी.
हा मग
मग रायता मस्त आलाय.
तो आलो तर आलो पडत.
खिचडी भात झालेला आहे.
काय बोलतोय तू दीप, काय पण इज्जत आलो तू दीप आमची.
इज्जत
मग काय
ए बाद झालं, चल.
हे
खिचडी भात झाला.
खिचडी भात आहे बघा.
बघा एवढ्या पत्रावल्या.
कल्याणी ताई, एक काम कर, एका एका पत्रावर तू रायता वाढ.
लेग पीस टाकलो एका ताटात.
हे थांबा, तो कुठे तो बघू दे
जेवायला सगळी. तर बघू शकता तुम्ही इथं बिर्याणी झालेली आमची.
एवढा पण नको देऊ
आई नॉनव्हेज खाईत नाही.
पीस बरोबर दिला.
सगळी जेवायला बसली आहेत, प्रत्येक जण प्रत्येकाच्या थालीत घेऊन.
लाल लाल झाला. गुड्डी, ती पत्रावली चांगली आहे का तिथं? नाही ना?
आई तर काय बाकासूर आहे बघा तिथे.
नाही नाही.
सानी सानी पकड, सानी बस बाजू.
अरे आता आता दोन.
आता आम्ही जेवायला बसतोय मित्रांनो.
भाऊला घे.
तर इथं बिर्याणी झालेली आहे. आणि बिर्याणी कशी आली?
एकच नंबर, एकच नंबर.
बनवली कुणी? मी स्वतः.
बसून राहिलीस.
दादा खातात का रे भाऊ?
नाही.
बिर्याणी मस्त झालेली आहे. कुक तन्वी दुर्गे. कोणाला जर बिर्याणी पाहिजे असेल रेसिपी का तर तन्वी दुर्गे यांना
रेसिपी. हम्म
बस.
फॉलो करा.
पीस धर. ते सगळे येते
सगळी पुरपूर करतात.
चालेल, तुम्ही पन्नास रुपये ताट आपले पैसे वसूल.
पन्नास रुपये ताट, पन्नास रुपये ताट.
गार्डन
ते नंतर खा किती खायचं ते परत मग ते पीस बीस नाही नुसतं भात खाणार असं बोलणार.
एवढी बिर्याणी होती सगळी संपवली एका कल्याणीने.
मी त्याला झालं.
हो, तू चांगलं टाक आमच्या राजाला. केली संख्या त्याला.
जेवून घ्या मस्त पैकी, तिकडे शेतावर पाठी पडायची.
लावतो आणि तुम्हाला ते
खाता नाही का?
चला.
ऐ.
हा का आला?
जेवून झालेलं आहे. बिर्याणी खूप मस्त झालेली.
यो पण घ्या.
आणि आता सगळी चाललीत घरी. तर इथं भांडी बघू शकता, सगळी बिर्याणी संपलेली आहे. चला
आता हळू चालवतात नाही का माझं?
वाकवत नाही खाली
तनु नुसती सांडपाणी गाडी एवढंच घेऊन जाते.
हा, याचा.
नाही बोलत. तीन तीन चार चार वेळा भात घेतला तरी पण सगळी संपून टाकली बिर्याणी. काय तनू पाहिला खाल्ला म्हणते, लेग पीस कसं खाल्लास मग? काला
आंबिवलीला गेली, एक चप्पल वेगळी, एक चप्पल वेगळी. असली कुठं पोर दिले, चप्पल पण नाही नीट घालता येत.
मला लागतेच पण नाही.
मी म्हणते त्यामुळे चल परत.
कोण
मी म्हणले, ही चप्पल वेगळी, ही चप्पल वेगळी. तो तर राहू दे ते गाडीवर.
झाली? आता दुसरं कुठला प्लॅन करायचं संध्याकाळी?
मूवीला.
कधी मूवीला जायचं?
तर गावी आम्ही आता मूवीला जाणार आहोत. पुढचा ब्लॉग तुम्ही लवकर बघा, लवकर लवकर टाकू आम्ही ब्लॉग.
Surprise, surprise, surprise.
तिला आज काय झालंय का काय पण बोलते.
<laughs>
तन्मयच्या अंगात आलेले.
कोण आलाय?
नागू.
भूत भूतीन भूतीन.
नागू
कुठला वाडीत ना?
आणि पोचलेले आहेत मित्रांनो. आता ही भांडी घासणार आहेत.
आता काय करायचा? खाल्लाय तर घासायलाच पाहिजे.
नको राहू दे, दे मग तो दे नाही तो आम्ही मी घासतो घरी. नको दे. राहू दे ना, घेशील ना.
काम करते निसती.
कामाच्या नावाने पण
हे बघ, ही भांडी घासायला ठेवले आणि या खादीरा
मी बघायला. अय मग खाल्लंय मग घासायला नको त्यात कसली लाज काय तन्मय.
खा. जोर से घसो, जोर से.
काय वाटलं पाणी.
तोंड बघ, तोंड. दात काढतात.
मंडे ट्यूसडे को मूवी बघना जाए, देखने के लिए जाना है हमको.
ए मैं हिंदी ऐसी कौन सी है तेरी? ठीक से तो बोल. नाही नेली.
मला नाही बोलला का माझे.
जेवण बिवून झालोय, सर्व झालं आमचा आणि आता आम्ही ब्लॉग एंड करतोय. तर आमच्या चॅनलला शेअर, कमेंट, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.